नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला, आज सकाळी सकाळीच मी घेतलेला आहे मेदूवडा बनवायला. तर ही उडदाची डाळ आहे ना, मी 2 ग्लास घेतली होती आणि स्वच्छ धुवून आहे ना भिजत ठेवली रात्री. तर रात्री भिजत घातली होती, सकाळी मी परत एकदा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न घालता याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. पाण्याची बिलकुलही गरज लागत नाही आहे. मस्त अशी बारीक मिक्सरला वाटून घ्यायची ही उडदाची डाळ. काय होतं ना, चिकट असती उडदाची डाळ, तर थोडंसं पाणी टाकलं तरी काही हरकत नाही, पण मी इथं पाणी वापरलेलं नाही आहे आणि वाटून घेऊन ना ठेवलं साईडला. आता पहिलं आपण सांबर तयार करून घेऊया. तर कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरा, मोहरी, वाळलेली मिरची आणि हिरवी मिरची टाकलेली आहे उभी चिरून. नंतर कांदा टाकला आणि हे सर्व जे जिन्नस आहे ते व्यवस्थित परतून घेतले अशा. नंतर त्यामध्ये पिकलेले 3 टमाटर मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून टाकले. नंतर बटाटा, वांगं हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलं कट करून, नंतर त्याच्यामध्ये टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये लाल तिखट टाकलं, हळद पावडर टाकली आणि सांबर मसाला टाकलेला आहे. आता इथं मी सांबर मसाला एक पॅकेट टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलं हे सर्व. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला डाळ. तर मी इथं वापरलेली आहे तुरीची डाळ, स्वच्छ धुवून घेतली चांगली आणि 2 वाट्या डाळ घेतलेली आहे आणि मिक्स करून त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकलेला आहे. चिंच गरम पाण्यात भिजायला घातली होती मी, नंतर त्याचा कोळ काढून टाकलेला आहे. नंतर त्यामध्ये टाकलेले आहे पाणी मी आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली आणि थोडासा गुळाचा खडा टाकला, म्हणजे आंबट गोड चांगली चव येते. झाकण देऊन ना 3 शिट्ट्या काढून घेतल्यात. आता इथे बघा, 3 शिट्ट्यामध्ये आपलं सांबर मस्त असं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने सांबर नक्की ट्राय करून बघा. आता सांबर झाल्याच्या नंतर आपलं जे पीठ आहे उडद्याच्या डाळीचं ते व्यवस्थित असं भिजलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि मस्त असं हाताने फेटून घेतलेलं आहे. म्हणजे आपले जे मेदूवडा आहे तो व्यवस्थित असा हलका फुलका होतो मग. तर इथं 2-3 मिनटं मी हाताने असं फेटून घेतलं पीठ. आता इथं तुम्ही हातावर पण मेदूवडा बनवू शकता. तर मी इथं पळीच्या साहाय्याने बनवत आहे. पळीवर थोडं पाणी लावून घेतलं, नंतर त्यावरती बॅटर ठेवून छेद करून घेतला आणि गरम गरम तेलामध्ये सोडून घेतले. तर पळीचा वापर करून मी हे मेदूवडा बनवलेला आहे. तुम्ही चहा गाळायची गाळणी आहे त्यांनी पण बनवू शकता. तर मी पळीवर, मला जरा सोपे वाटले म्हणून मी पळीवर बनवलेले आहे. तर बॅटर जास्त पण घ्यायचं नाही, नाहीतर जाड होतो आपला जो मेदूवडा आहे तो. तर तेलामध्ये मी असे सोडून घेतलेले आहे. आता काय होतं, आपण पहिल्यांदा करायला गेलो तर थोडीशी मोडघड होतीच मेदूवड्याची, नंतर चांगले यायला लागतात. तर माझ्याकडून मी थोडेसे पहिले वाकडे तिकडेच झाले होते, नंतर चांगले आले मस्त असे.
गॅसची फ्लेम आहे ना थोडीशी मीडियममध्येच ठेवायची, म्हणजे जे मेदूवडा आहे आपला तो व्यवस्थित आतून फ्राय होतो, कच्चा राहत नाही आहे. तर इथं अशाच प्रकारे मेदूवडा मी बनवून घेतले सर्व. आता आहे ना याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी पण बनवतात, पण मला टाईम झाला होता थोडासा जास्त, म्हणून मी ना फक्त सांबरच बनवलं. तर इथं आपले मेदूवडा तयार झाला, बघू शकता एकदम क्रिस्पी झालेला आहे, आतून एकदम मऊसूद झालेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते इथं. तर छान असे वडे आपले तयार झालेले आहे. तर अजून काही फ्राय होतात, मी थोडेसे फ्राय करून तुम्हाला दाखवलेले आहे. तर मंडळी मेदूवडा आणि सांबर इथं आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, जसा मी बनवला तसा खूप छान होतो आणि बनवल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा. धन्यवाद.